नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिलं की MHT CETची अलॉटमेंट तर लागलेली आहे, पण बरेच विद्यार्थी म्हणतायत की ऑप्शन कोणतं निवडावं, betterment की freeze. तर ह्या दोन्हीपैकी मी कोणतं ऑप्शन निवडावं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्याचबरोबर जर तुम्हाला तुमची कट ऑफ चेक करायचा असेल कॉलेजचा तर तुमच्यासाठी आपण एक व्हॉट्सअप बॉट घेऊन आलेलो आहे आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन आहे, लवकर जा त्या लिंकवर क्लिक करा आणि त्यानंतर तुमच्यासमोर एक व्हॉट्सअप बॉट ओपन होईल कॉलेज दोस्तचं. यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मेसेज टाईप केलेला मिळेल, तो सेंड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांचे रिप्लाय येतील, जसं की तुम्हाला रिसोर्सेसवरती क्लिक करून सेंड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली यायचं आहे आणि मोर MHT CET resources याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी MHT CET cap round cut off या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सेंड या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर या ठिकाणी इंडियामधले व महाराष्ट्रामधले संपूर्ण कॉलेजेसचे कट ऑफ या PDF मार्फत तुम्हाला मिळून जातील. PDF download करण्यासाठी या PDF वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर प्रत्येक कॉलेजेसचे कट ऑफ या ठिकाणी मिळून जातील. या कट ऑफ तुम्हाला पाहून तुमची पुढील कॉलेज लिस्ट कॅप राऊंडसाठी बनवून ठेवायची आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटमध्ये आल्यानंतर तुम्ही डेट तर पाहिल्याच असतील की या ठिकाणी कॅप राऊंड फर्स्ट जो आहे तो 1 ते 3 याच्यामध्ये तुमची अलॉटमेंट हे झालेली आहे, जाहीर झालेली आहे. त्यानंतर आता जो कॅप राऊंड 2 आहे तो 4 तारखेला होणार आहे. तर ह्या कॅप राऊंडला तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो की ऑप्शन 2 आहे तुमच्याकडे आता सध्या, एक आहे betterment आणि एक आहे freeze. तर या दोन्हीपैकी कोणता ऑप्शन निवडायचा आहे? तर सगळ्यात पहिले तुम्हाला जर चांगलं कॉलेज मिळालं असेल, चांगली ब्रांच मिळाली असेल, जर तुम्हाला तुमच्या मनाजोगती ब्रांच मिळाली असेल तर तुम्हाला freeze करून टाकायचं आहे. पण तुम्हाला 1000 रुपये भरावेच लागणार आहेत. betterment करा किंवा freeze करा, 1000 रुपये भरल्याने तुमचं betterment केल्यानंतर तुमचं कॉलेज सेफ राहतं. जरी तुम्हाला ते कॉलेज आवडलं नाही तरी तुम्ही सेकंड राऊंडला जरी तुमचा नंबर लागला नाही तरी फर्स्ट राऊंडचं कॉलेज तुम्हाला मिळू शकतं 1000 रुपये भरून. त्यामुळे तुम्हाला आत्ता 1000 रुपये भरून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमचं जे कॉलेज आहे ते अलॉट होण्यास तुम्हाला सेकंड राऊंडला पण मिळून जाईल फर्स्ट राऊंडचं कॉलेज. तर हे एक पहिला ऑप्शन होता. दुसरा ऑप्शन काय? दुसरा ऑप्शन असा आहे की freeze करणं. freeze कोणाला करायचं आहे? ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मनसोक्त मिळालेलं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना त्यांची ब्रांच आहे ती मनसोक्त मिळालेली आहे, जसं की core branch, non core, tech branch, या ब्रांच तुम्हाला आवडत असतील यापैकी. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी मला कमेंट करायची आहे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलाउड झालेलं आहे. ठीक आहे, कॉलेज ज्या विद्यार्थ्यांना अलाउड झालं आहे त्या विद्यार्थ्यांनी मला नक्की 100% कमेंट करा कोणतं कॉलेज अलाउड झालं आहे व कोणती ब्रांच अलाउड झाली आहे. ठीक आहे, तर बऱ्याच जणांचे मेसेज पण आलेले आहेत मला की आम्ही ऑप्शन betterment सिलेक्ट करायचं की फ्रीज. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कॉलेज वगैरे आवडलं असेल तर 100% तुम्ही फ्रीज निवडू शकता. पण जर तुम्हाला वाटतं की मला सेकंड राऊंडला चांगलं कॉलेज मिळेल तर तुम्ही betterment करा. पण सेकंड राऊंडला या ठिकाणी आता काय विषय होतो माहिती का, की जास्त कमी कॉलेजेस राहतात. फर्स्ट राऊंडला भरपूर म्हणजे 40 ते 50% हा जो आहे विद्यार्थ्याचा कोटा भरला जातो. त्यानंतर उरला 50%, तो आता डिवाइड होतो. अजून 3 राऊंड आहेत, ह्यावेळेस 4 राऊंड केलेले आहेत CETने. CET असेल किंवा डिप्लोमा असेल, ह्यावेळेस 4 राऊंड होणार आहेत, 4 कॅप राऊंड होणार आहेत. तर त्यामुळे तुम्हाला जर कॉलेज चांगलं मिळालं असेल तर तुम्ही लगेच फ्रीज करून घ्या. बेटरमेंटच्या नादी जर लागला तर तुम्हाला पहिलं कॉलेज तुम्हाला 1000 रुपये भरून सेव्ह ठेवावं लागेल. ठीक आहे, तर तुम्ही दोन्हीपैकी कोणते ऑप्शन निवडू शकता, काही अडचण नाही. आणि त्याचबरोबर बरेच विद्यार्थी कमेंट करतात की आमचा नंबर लागला नाही, तर आमचा सेकंड थर्ड राऊंडला पण लागला नाही, तर आम्ही काय करायचं? तर तुमचा स्पॉट राऊंड वगैरे संपूर्ण सिस्टीम असते, ही मी तुम्हाला पुढं पुढं वेळोवेळी सांगत राहणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.